नजर लागलेली जेव्हा कळतं ना, म्हणजे तुम्हाला लवकर उठावंसं वाटत नाही, कामामध्ये लक्ष लागत नाही. जे तुमचं सरळ चाललंय त्याच्यामध्ये जेव्हा काही ना काहीतरी येतं तेव्हा समजायचं की नक्कीच काहीतरी इथे najar badha झालेली आहे. तुमच्या अंगावर कधी कधी छोट्या पुळ्या, पुरळ उठतं. आता ती कशामुळे लागले हे एकतर तुम्हाला कळलं पाहिजे आणि तुम्हाला नाही कळत असेल तर एखाद्या तज्ञाला विचारायचं. थोडासा कुंडलीचा सहारा घेतल्यावर कळतं आपल्याला की नजर लागली आहे का. नजर लागलेली जेव्हा कळतं ना, म्हणजे तुम्हाला लवकर उठावंसं वाटत नाही, कामामध्ये लक्ष लागत नाही. जर तुम्ही रोज देवाची पूजा करत असाल तर त्याची इच्छा होत नाही, देवाला बत्ती लावायची ही इच्छा होत नाही. तुमच्याकडे एखादं पेट असेल तर ते पेट सारखं म्हणजे थोडंसं आजारी पडतं किंवा ओरडत राहतं सारखं, आणि जी नैराश्याची भावना आहे ती तुमच्याकडे येते तेव्हा समजायचं की आपल्याला नजर लागली. आता ती कशामुळे लागले हे एकतर तुम्हाला कळलं पाहिजे आणि तुम्हाला नाही कळत असेल तर एखाद्या तज्ञाला विचारायचं किंवा ज्योतिषशास्त्राला, ज्योतिषांना विचारू शकता तुम्ही, किंवा तुमचे जे काही गुरु असतील किंवा कोणी असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता. आणि ही नजर काढली जाते. तुमच्या कामावर अचानक तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक तुम्हाला तुमचा बॉस किंवा तुमचे वरिष्ठ हे तुमच्याशी वेगळे वागायला लागतात. जे तुमचं सरळ चाललंय त्याच्यामध्ये जेव्हा काही ना काहीतरी येतं तेव्हा समजायचं की नक्कीच काहीतरी इथे najar badha झालेली आहे. दुसरी एक गोष्ट, तुमच्या अंगावर कधी कधी छोट्या पुळ्या, पुरळ उठतं. काही वेळेला जे तुम्ही जर जास्त आध्यात्मिक असाल आणि तुम्ही जर रोजची तुमची जर उपासना सुरू असेल तर 100% मी सांगते की तुमच्या अंगावर काळे चट्टे उठतात आणि ते अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला जास्त दिसून येतात, तेव्हा समजायचं की तुम्हाला नजर लागली. घरात आल्या आल्या हातपाय धुणं, डायरेक्ट बेडरूममध्ये जाणं किंवा स्वयंपाकघरात जाणं हे एक टाळणं. जेव्हा तुम्हाला कळतंय की आपल्याला काहीतरी, आपलं काहीतरी चुकतंय, आपल्याला नजर लागल्यासारखी वाटते, तेव्हा ह्या गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवायच्या असतात. हातपाय धुणं हे सगळ्यात मोठं नकारात्मक ऊर्जा जी आपल्याबरोबर आलेली असते तिला थांबवणं. माझ्याकडे जेव्हा क्लायंट येतात, बरेच क्लायंट येतात की कळतं नजर लागते म्हणून. एक चांगली व्यक्ती माझ्याकडे खूप वर्षापासून येत होती. अचानक ती जेव्हा एकदा आली तेव्हा ती इतकी बारीक झालेली होती आणि मग मीच विचारलं स्वतः की असे तुम्ही एवढे बारीक काय डाएट वगैरे करताय का? नाही म्हणे मॅडम, त्याच्यासाठीच मी तुमच्याकडे आलोय की माझं वजन आपोआप कमी होत आहे आणि मी सगळे रिपोर्ट जेव्हा केले तेव्हा रिपोर्ट सगळे नॉर्मल, म्हणजे डायबिटीज नाही किंवा रक्तामध्ये काही दोष नाही, काही नाही. मग असं का होतं हेच विचारायला मी आलोय. मग तेव्हा थोडासा कुंडलीचा सहारा घेतल्यावर कळतं आपल्याला की नजर लागली आहे का. त्या व्यक्तीला जबरदस्त नजर लागली होती. का लागली होती?
आता त्याच व्यक्तीला काय लागली तर त्या व्यक्तीचं अतिशय सगळं चांगलं चाललं होतं. गेले 15 वर्षापासून ती व्यक्ती माझ्याकडे येते. प्रत्येक वेळी त्यांनी आज 2 घरं झाली आहेत, गावाला 2 घरं बांधली आहेत, वास्तूप्रमाणे बांधली आहेत, त्याच्यासाठी सुद्धा मी गेलेली आहे. आत्ता आमच्या शहरामध्ये अतिशय 3 BHK lavish घर त्यांनी घेतलंय. मुलाचं लग्न ठरत नव्हतं, ते ठरलंय आणि मुलाचं लग्न जसं ठरलं तशी त्यांची तब्येत खालावत झाली, त्यांना जेवण जाईना. हा पण एक प्रकार नजरबाधेचा असतो. याला थोडीशी करणी बाधा पण म्हणू शकतो आपण. पण ही नेगेटिव्ह एनर्जी ही तुमच्यामध्ये येते आणि तुम्हाला हळूहळू हळूहळू ती नष्ट करायला लागते. काही गोष्टींना आपण टाळू शकत नाही. बघा, तुमच्याकडे अमावस्येच्या दिवशी जर कोणी आलं, आता अशी एक गोष्ट असते की जी तुम्ही टाळूच शकत नाही, एखादी जवळची व्यक्ती असते, पण ती गेल्यानंतर तुमचं एखादा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जी असते ही बंद पडते, मग ती नवीन असते. माझा अनुभव म्हणजे एका क्लायंटचा अनुभव सांगते की त्याच्या घरी अमुक अमुक व्यक्ती आली होती. ती व्यक्ती आल्यानंतर त्यांच्या घरात अशी ती नजरबाधा एवढी होती, किंवा नजरबाधा म्हणण्यापेक्षा आपण त्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी आपण बाहेर जात नाही का नाही हे का म्हणतो, तर बाहेर ज्या अतृप्त किंवा ज्या निगेटिव्ह एनर्जी युनिव्हर्समध्ये फिरत असतात तर त्यांना असं काहीतरी हवं असतं, म्हणून ते एखादी व्यक्ती शोधत असतात. आणि त्याच वेळेला आपण घरात ती व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती गेल्यानंतर त्या घरामध्ये अशा काही घटना घडल्या की त्यांचे नवीन इलेक्ट्रॉनिक्स 2-3 जे आयटम होते ते पूर्णपणे बंद पडले आपोआप, जे चालत होते ते, आणि महिना दीड महिना ते रिपेअर झाले नाहीत. ते तिथल्या घरातल्या एका व्यक्तीची नोकरी लगेच दुसऱ्या दिवशी ती गेली. त्या म्हणजे एक असं म्हटलं होतं की तुमचं हे किती छान दिसतंय ना, म्हणजे माझ्या जवळच्याच क्लायंटचा हा अनुभव आहे, तर तुमची स्किन किती छान दिसते किंवा तुम्ही किती सुंदर दिसताय, तर ते त्या व्यक्तीच्या तोंडावर पुरळ, शरीरावर पुरळ यायला सुरुवात झाली होती. ही नजर लागलेल्याची चुणूक असते.